Shriman Dairy Partner यांचे दूध काढणी यंत्र तुम्ही बघू शकता. त्यामध्ये डबल बकेट मिल्किंग मशीन असलेले दूध काढणी यंत्र त्यांना कस्टमरनी घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आता बघा वीस गायींचा गोठा आहे, तीनशे ऐंशीच्या प्रेशरवरती गोट्यामध्ये दूध काढायचं चालू आहे. तर त्यांनी गोट्यामध्ये त्यांची मागणी होती की आम्हाला पल पल्सेटर हा स्टीलमध्ये हवा आहे, त्यांना स्टीलमध्ये पल्सेटर दिलेला आहे. तर त्यामध्ये गोठ्यामध्ये स्टीलचा पल्सेटर वापरण्याचं कारण असं की त्यामध्ये कचरा धूळ पाणी जरी गेलं तर त्याला साफ करता येतो आणि त्याला वॉरंटी राहते दोन तीन वर्षाची.
झालं एवढं. किती तुला?
त्यामध्ये त्याला खराब होणे किंवा कचरा गेल्यामुळे बंद पडणे असे प्रकार राहत नाही.
किती टाइम?
तुम्ही खोलून त्याला साफ केलं, पाण्यानं धुवून जरी काढलं तरी तो व्यवस्थितरित्या अगदी चालतो.
वाज जरा.
दूध कसं निघते ते बघू शकता तुम्ही, अगदी व्यवस्थित आणि सुपेरियररित्या दूध निघते त्यामध्ये.
उलट उघड जरा, उघड जरा, उघड.
ग्राहक मित्र, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला नवीन येणारे व्हिडिओ यामध्ये तुम्हाला बघायला भेटतील आणि संपर्कात राहशीला कायम. त्यामध्ये आता नवीन एका गाईला लायनर जोडायचं चालू आहे ते दूध काढायसाठी, आणि ते पद्धत बघू शकताय तुम्ही. त्यामध्ये पहिल्यांदाच प्रथमच त्या गाईला, म्हणजे पहिला दुसऱ्याच्यानं आहे गाई, तिला काही मशीन वगैरे कधी वापरलेलं नाही आहे. तर तिला जोडायचं बघा तुम्ही कसं जोडते. अगदी गाईने कसल्याही प्रकारचा म्हणजे त्रास होत नाही, अगदी व्यवस्थितरित्या शांत उभी आहे गाय.
वाजून देऊ नको, हवा जाऊन देऊ नको,
त्यामुळे <clears throat> आता बऱ्याच कस्टमरची तक्रार अशी राहते की डबल बकेट मशीन घेतल्यावरती प्रेशर जास्त येईल, गाईला त्रास होईल, असं काही नसतं.
वाजून देऊ नको, वाजले की
तर त्यामध्ये ते प्रेशर लावण्यावर राहतं. प्रेशर आपण अगदी व्यवस्थित लावलेलं आहे, त्यामुळे गाईला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही. पहिल्यांदा जोडले तरीसुद्धा गाईने अजिबात कसलाही पाय उचलणे किंवा दमवणे असं काही घडलेलं नाही. तर Shriman Dairy Partner यांचे दूध काढणी यंत्र तुम्ही खरेदी करून अगदी व्यवस्थितरित्या विक्री पाश्चात सेवा देणे हे आमचे मूलभूत कर्तव्य आहे.
बटन दाबलंस का? पुढचं पुढचं कोपऱ्यातलं घाल. हा थांब.
तर त्यामध्ये आम्ही कसलीही कसर ठेवत नाही. त्यामध्ये मशीन घेऊन जा जाणे सोबत मशीन खरेदी केल्यानंतर कस्टमरला मशीन गोट्यावरती घेऊन जाणे, धार काढून दाखवणे, या सर्व म्हणजे इथंपर्यंत आणि त्यानंतर कस्टमरला त्याचे फायदे तोटे समजवणे, सगळी व्यवस्थित मशीनबद्दल माहिती देणे, इथंपर्यंत आपण सगळं कार्य करतो.
उघड. नाही नाही, बारीक त्याला तर म्हणून खाली ठेवाय.
आणि विक्री पाश्चात सेवा आपण सर्व्हिस ही कस्टमरला अतिशय चांगल्या पद्धतीने देतो. दोन थानाची गाई आहे हे बघा, हे दोन थानामधून वीस लिटर दूध देते गाई, अगदी विशेष आहे या गाईचं. बघा तुम्ही, दोनच थान आहेत गाईला, म्हणजे चालू दोनच थान आहेत तिचे.